तरी लय लय भारी म्हणतात सारी गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय भारी म्हणतात सारी गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय भारी म्हणतात सारी गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय भारी म्हणतात सारी गाजतय फिरमाचं बिऱ्हाड.
होय ग,
काय
साखरेच्या डब्यात 100 रुपये होत ना सकाळी.
तुम्हाला कसं माहिती? तिथपर्यंत नजर गेली का तुमची? आ काय देऊ?
मला दे 100 रुपये.
नाही नाही, भेटणार नाही तर हो तिकडं.
मारीन मग अशी.
सरळ उभा राहा आधी नीट, येड्यागत करताय.
हा,
ती पळायला वलन सगळी नीट राह.
माझं काय पैसा आहेत का नाही तर काय
काय हाय का? काय कामाला जाऊन धंदा लावलाय वय? पैसा हाय का नाही?
भीक मागू का तुला मी?
कशाला पाहिजेत?
मला लागते काय काय तुला हिशोब देऊ का मी आता एवढं?
घेतली ना कामापुरती, देणार नाही. निघायत ना,
मग अशी हानी ना अशी.
सरळ उभं राहायचं, निघायचं गपगुणाने.
हा, मग दे.
नाटकी नाहीत लावायची माझ्या पुढं. तुम्हाला वाटतं काय घाबरील? जा, नाही भेटणार, जा.
मग मी नाही येणार घरी, जा.
तसं बी येऊन काय करताय तेव्हा? कामधाम नाही ना काय नाही.
मला नाही पैसे देणार म्हणजे एवढं सगळं करून करून व्हायला आयुष्य चाललंय माझं, आणि फुग्याला पैसे द्याय नाही. आता जातच नसतो मी घरी, बस बोंबलत तशीच. हा ते घे. होईला झालं की जुगाड आता. हा.
होय रे टाक्या,
बोल की राम.
अरे आपण चाललोय पण ते असेल का रे घरी?
अरे असेल की घरी. काय तुझ्या नादाने माझं बी दर्शन होईल.
अरे काय बोलतोस, ह्या गुणानेच की तुला सगळे गावातले टग्या म्हणते ते.
का रे? त्याला काय होतंय तेव्हा? अरे इकडे कोण आहे?
अरे हे तात्या असा कर
आयला बोकाड चोरून चालवलंय का काय? चल बरं बघू आपण.
आणि गुड्डू दादाच बोकाड आहे का काय?
हा तसंच दिसतंय का. चल चल चल
चला आपण गुड्डू दादाला जाऊन सांगू.
चल.
प्रेमवर भरलं ग तुझ, आता मन भरलं ग तुझ, पाखरा आजाद केलं तुला.
अरे तो गुड्डू दादा, चल. गुड्डू दादा,
ओय राम्या, अरे घाबरलो ना राव.
अहो गुड्डू दादा तुमचं काय लक्षपेक्षा आहे का नाही घराक?
खाली बस. तुला का काय राव, म्या म्हणलं आतंकवादी आली का काय? अहो लय घाबरलो तुला का.
अहो तो खुशाल काय बसलाय घराकडे, लक्षपेक्षा आहे का नाही तुमचं?
का काय झालं?
त्या दारुड्याने नेलं की तुमचं बोकाड चोरून.
दारुडा रे अरे कोण रे दारुडा?
अहो ते तात्या.
त्याच्या तर आईला त्याच्या लका जत्रेला दोन बोकडं मी कापली होती आणि ही शराडांवर बोका ठेवलं होतं एक, आणि लका ती बी ह्याने चोरून नेलं. त्या आप्पाला लका आमच्या किती वेळा सांगतोय, इस्टेटीची सगळी जबाबदारी माझ्याकडे द्या, त्या तिजोरीच्या किल्ल्या माझ्याकडे द्या. ही दोन असली लांडगं ठेवली ती घरात आणून. रामभाऊ आज सुट्टीच देत नाही त्यांना, त्यांच्या घराव आज मिसायला सोडणार आहे मी. तुम्ही दोघं चला फक्त माझ्या बरोबर. रामभाऊ लोक इथं येऊस तर अंधार पडला का काय आपल्याला?
अहो ती गॉगल काढा की.
रामभाऊ
ह्या गुड्डू दादाने आपल्याला ह्या म्हातारीच्या घरी का आणलंय?
काय माहिती.
हे कसली बेकार आहे. जर आपल्याला अंगलट आलं की आपण मारायची कळती.
मग काय.
रामभाऊ जा बोकड घेऊन ये.
टाक्या जा बोकाड घेऊन.
तुम्ही लका काय कामाचं आहे का नाही रे? दरी उघड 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 उघड. टाक्या धर, टाक्या धर.
मी नाही.
ए धर नाही तर गोतू येईल. नाही का येईना काही. बांध येतं बांध. कोण नाही, सगळा विषय सगळं शांततेत झालाय. पण आता चक्रीवादळ आणायची वेळ झाली तर गावात एकच असा माणूस आहे ती चक्रीवादळ आणल.
चक्रीवादळ.
ओळख बर कोण?
सुगंधा मावशी. गुड्डू दादा थांबा की.
विषय फत्ते झालाय. चल पटपट.
अहो ते बोकडाचं काय सांगा ना पण तुम्ही.
बोकडाचं कुठल्या बोकड
त्या सुगंधा मावशीचं बोकड कशाला तात्याच्या दारात बांधलंय?
का?
अहो आपल्या दारात बांधायचं ठेवून त्यांच्या दारात कशाला बांधलं?
याला रामभाऊ ओके, त्याच्यामुळं व्हायचं उच्च विचार ठेवायचा असतात, त्याच्यामुळं असल्या आयडिया गावतात.
असल्या कसल्या?
तुला माहिती आहे का आपल्या अख्ख्या गावात शिव्याला प्रसिद्ध कोण आहे?
काय?
हा,
सुगंधा मावशी.
हां,
आणि अख्ख्या गावात भांडकुदळ कोण आहे?
सुगंधा मावशी.
सुगंध मावशी.
हा, मग सुगंधा मावशीला सोडून तात्याच्या अंगावर आपलं बोकड चोरलंय. हा, आता आपण बोकड चोरलेलं तात्याच्या दारात, मावशीला काय सांगायचं? तात्याने तुमचं बोकड चोरलंय. हा, ज्वालामुखी पेटू दे ना दडदड तात्याला. हा, कसं काय डोकं आहे?
फटाफटाच फुटल.
हा, अरे ह्याच्यासाठी आहे का नाही आपण अमेरिका, चीन, जपान इकडे जातो आपण शिकाय.
एक नंबर. होय, मला पण घेऊन जा.
सोपं काम नाही आपलं. हा, तुला फक्त तू माझी संगत सोड नको. हा, कसं आहे आपलं डोकं? हा, आपण विषय करतो 500 पण उडावतो सगळीच.
एक नंबर. बादशाह. भानगड काय? तात्या, तात्या हो. आईला गुड्डू दादा इकडं का बोकाड आणून बांधला असं बा? आईला जत्राला भारी बर का, काष्टीच्या यात्रेत कापूनच टाकतो. तात्यानी तात्या कुठे गेलाय पण? तात्या, तात्या, अय अरे हे तो कुठं झोपलाय तू?
हा?
अरे लाईट आली तर ह्याच्यात कट होची नाही मशनी मध्ये तू.
एवढी कुट्टी केली मला काय झालं नाही.
अरे ते कुठे काय तिला कळतंय काय माणूस एका गावात आहे म्हणून कडा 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 तोडीन किती.
हा.
आणि ती काय भानगड आहे ते गुड्डू दादा इकडं का बोकाड आणून बांधले आपल्या इथं?
कुठे?
तो हा
त्याला सांभाळता येत नाही म्हणून आणलं असेल.
काय कोटाना बिटाना तर नाही केलेला तो आपण?
नाही नाही.
हा नक्की ना
मी कुठं ना करतो बे.
करचीन कोटाना तर ना अंगलट.
ए, तुला तसं वाटत असेल ना आपण बांधून येऊ त्याच्या दारात.
हा हा चल, तसं काय आपल्याला अंगलटीन असं काय करायला नको. उठ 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 पटकन उठ उठ हळूच उठ.
नाही, चल.
अरे लाका तू तर लाका दिवस रातच पियाला लागलाय लाका तात्या.
चांगले बोकाड आलं तर दारात.
गुड्डू दादा आवाज बिवाज ऐकत आप्पा हे नाहीत ना कोण घरी?
बांध. बांधलं का?
बांधलं.
चल लवकर, आप्पा बिप्पा आला ना तर डेंडाळीनच आपल्याला.
चल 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 पटकन चल.
चल.
असल्या कोटाना नको करू जाऊ तात्या तू.
सुगंधा मावशी,
का र?
काय सुगंधा मावशी, लय दिवसात न दिसला.
अरे गावातच आहे की म्या.
अगं मावशे, तू गावातच आहे, पण गावात तुझं लक्ष आहे का?
अरे मुद्द्याला हात घाल मुडद्या, का हाय ती मुद्दा आधी सांग तू.
अगं त्या तात्याने तुझा बोकाड नेलंय चोरून.
तात्यानी बोकड नेलंय माझं चोरून?
हा, त्या गुड्डूदाराला विचार.
काय रे गुडू?
अगं मावशे, मग आम्ही उन्हात तानात एवढं का आलोय तुझ्यापाशी? हा, अगं मला सांग, तू किती लेकरावणी त्या बोकडाला जीव लावला, लावला का नाही?
हा
हा, तू एक वेळ गावात कुठल्या माणसाला दारात उभा करत नाही, पण त्या बोकडासाठी किती रानन हेन पानन उलटी पालती घालून त्याला खाय आणती. हा, तुझ्या जीवाला तू खात नाही, पण त्या बोकडाला खायला घालती, घालती का नाही? हा हा,
घालते की त्या धाड भरली त्या तात्याची दम. आता कुठं गावल राहता त्यो?
गावल नाही, चांगले शिव्या दे त्याला आणि असे त्याला सोडून काढ का नाही. अगं तुझ्या नादी लागलाय गावात, तुझ्या नादी लागायची हिंमत आहे का कुणाची? का राम्या?
त्याची किरडी त्याची दम आता मुर्दीवाल्याकडे बघते कुठं गावल रे त्यो राम्या मला.
हा, वस्ती आमच्या
मला तर वाटतं त्याने इकलं बिकलं का काय दारू प्यायला.
मावशे बोकाड जरी एक
आता त्याला ना बघतीच आता त्याच्याकडे किरडीवाला कुठं बसलाय बघते.
लवकर बघा नाही तर विकून टाकीन.
मावशे मी बी का सांगाय आलोय तुला, मला काय करायचंय वर राम्या, पण माझा लय जीव आहे तुझ्या मावशे.
हा
कर राम्या.
हा.
हा,
वय की तुझा मुडदा बसवला तू एवढं जर जीव आहे तुझ्या तर तू का ते बोकड आणलं नाही वय रा?
ओ मावशे, अयो अगं मावशे ऐक की मावशे, मावशे तू लय तापती गाड्या किती जोरात हाणलं.
बोकड आणायचं ठेवून ही करत बसलाय वया,
अगं मावशे, दुसऱ्याचं जर कोणाचं बोकड असतं का नाही तर त्या बोकडाला अर्धा हिस्सा माझा असता, पण तुझा आहे म्हणून मी इथं सांगाय आलो एवढ्या उन्हात अनात मला मारते कुशाला लागा.
म्हणजे अर्धा हिस्सा खायला बसलाय वय रा तुम्ही?
हा
हा
लागा
अहो तुमचं आहे म्हणून कुठं दादांनी खाल्लं नाही, दुसऱ्याचं असतं तर खाल्लं असतं.
दुसऱ्याचा. हो हा
बघते आता त्याच्याकडे मी कुठं आहे त्यो.
मावशे चल की मी नेतो.
चल चल उठ मला दाखवते कुठं आहे त्यो.
तू कशाला हे करते, मी नेतो, चल तुला.
त्या तात्याकडे बी बघते आता मी. चल दाखव, चला चला पुढं चला.
मावशे तू चल पुढं, तुझ्याशिवाय मिटणार नाही. कर राम्या.
नाही त्या तात्याचा मुडद्या बशिवला ना तर नावाची सुगंधच नाही म्या.
रामभाऊ कस काय जाळून दूर संगच, हा कस काय ज्वालामुखी सोडली तात्याच्या अंगात, सुटीच नाही आता, नसते लांबलं माझ्या बाबा. चल
आईला बरं झालं ते गुड्ड्याचं बोकड बांधून आलो.
हा मग काय तर
मला तू काय वाटतं माहितीये का, त्यांनी ना बराबर आपल्या काहीतरी षडयंत्र केलंय.
केलं बी असेल, पण तो कुठं तर नव्हता ना काय केला.
मला काय कुठं ना आणि त्या गुड्ड्या बरोबर
अरे नाही तर 7-8 हजाराचं बोकाड कुणी कुणाच्या दारात कसं बांधीन?
ती एवढी एवढी झिंगुरे, मी काय त्याला काय करू?
अरे तू पेण्याच्या नादात काय बी कुटाणा करतो.
हा, अरे कुटाने केल्यानंतर दारात पोलीस येत्यात, असे बोकडन बिकडे येतात वय.
नाही बा, मला नाही त्याचं काय खरं वाटत नाही. ते गुडूदादा असताना लय बेकार माणूस आहे.
त्याला घाबरतोय मी, आला ना पुढे तुकडाच करीत असतो मी.
बघते की आता त्याच्याकडे.
मावशे होक बघ कसा नागोबा डुलतोय होक.
हा हा
अरे तू फणाला घेऊन इकडं का आले तू?
ए मावशी या, लय लय दिवसातून ध्यान काढ पतो
कशाला ये आता ध्यान काढायसारखंच तो काम केलंयच की.
ना. मग माझं कामच तसं असतं, सगळा गाव माझं ध्यान काढत.
होय की रे बाबा, म्हणूनच सगळ्या गावात तू असा करत फिरतोयस का?
मग
असं नाही चोऱ्या करत हिंडतोय चोऱ्या मावशे.
मग तीच की म्हणायचंय मला.
इमानदार माणसं नाही चोऱ्या करीत,
मग कसली करतात?
हे असली करते चोऱ्या.
तू चाली चोर घेऊन आमच्या दारात.
अरे कसलं चोर या?
काय संबंध?
चोर घेऊन आली हा?
मावशे सांग तू.
अरे मुडद्या तू माझा बोकड घेऊन आलाय आणि म्हणतोय अजून मला वैरा हा?
अगं मावशे, अगं झालंय काय मावशे असं हानती?
बोकड माझा चोरलायस तो.
मी चोरलं?
हो.
हा मायक बोकडे होय तुझं तवा.
मग कुणाकडे आहे?
मावशे
चल तुला मी दाखवतो तुझं.
चल उठ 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 उठ, चल
मावशे बघ कसं बोलतय, चोर ते चोर आणि वरशीर चोर.
चल तुझं बोकड दाखवतो तुला.
चल चल दाखव.
मावशे पळून जाईल बरं का, नीट धर त्याला.
बोकड भेटलं म्हणजे बस ना.
धरलाय चांगला म्या.
अगं मावशे नाही पळत मी.
पळाला बिळाला तर काय सांगायचं बाबा. चल
मी काय chorachya पोटचा आहे बाई पळायला.
बघू ना आता chorachya पोटचं कोण आहे ते.
आता बघितलं का तुझं बोकड सुद्धा मला ओळखतोय.
मग इथं आणलं कुणी?
हे दार कोणाचं आहे?
ही दार आहे कुठं दादाच?
नाही चोर कोण?
ए अरे माझ्या दारात आहे म्हणजे मी चोर आहे वय. मावशे मी जर बोकाड चोरून आणलं असतं तर मी तुला सांगा येईन का घरी तुझ्या? हा लका साधा प्रश्न आहे. ही असली नासकी गावात आहे ना, त्याच्यामुळे सगळं ही होतंय.
हा असं बी असेल ना chorachya ultya bomba
अरे पण नासका कोण आहे आणि चोर कोण आहे?
हाय का नाही?
अरे पण तुला लाज वाटायला पाहिजे, तुला असं वाटतं.
ए
ए अरे पियाला म्हणजे काय माती खातो काय ठेव?
तू शांत बस.
हा
हे चोर आहे राम्या, सांग कोण चोर आहे?
मावशे
हा ए
सांगत होतो गुड्डू दादा तुम्हाला.
नेमका चोर कोण आहे?
विश्वास.
अरे अरे तुला ना आता चोरची चोर वर शिरजोरा घाल माझ्या डोक्यात घाल.
ए मावशे अरे असं डोक्यात
गुड्डू दादा लय पेटलाय, आपलं काय खरं नाही आता. चला मी जातो घरी.
तात्याला आता दगड घेऊन का पळतोय मी? मला काय पुढे दगड भेटायचा नाही तवा.
थांब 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 थांब.
ओ
चोरी तो केली, चोरची चोर वर्ष जोरपणा करतोय.
ए मावशे मी नाही चोरी केली.
मावशे म्हणू नको तुम्हाला. तो तात्याला का मारायला लावलायस र? आ
अगं मावशे त्या तात्याने बोकाड चोरलंय.
अरे मुडद्या, तुझं एवढं मोठं तुझ्या बापाचं नाव आणि असं नाव घालावतच वर. मी नाही त्यातला. तुला चांगलं बघते.
ताडे नीलकटर आहे का ग तुझ्याकडे?
नीलकटर नका काढायची काय?
हा त्याची नका काढत नाही, त्याची नका ऊच काढणार आहे मी. हा ह्याच्या
तू गप्प,
हा
ए, काय चालू आहे?
तू गप्प नाही तर मी तुला वाहनच टाकीन आता. ह्याला समजून सांगा.
अरे मुडदीवाल्यानो
हा
मी पण हाणीन मग.
काय भांडणं करताय र तुम्ही? माझं बोकाड कुठे आहे आधी ती सांगा.
मावशे समजून सांग,
हा
हा
समजून सांग नाही तुम्ही.
सर माग माग सर माग सर माग सर.
अरे अरे काय करताय तुम्ही?
अरे अरे माग सर. ह्यांचा मुडदा सोडताय का नाही तुम्ही? सोडा सोडा.
ओ मावशी काय झालंय?
अरे सोडा की, अरे सोडा की.
अरे काय प्रकार चाललाय हा?
मावशी मला कुठे हाणती?
माझं बोकाड आधी सांगा कुठे.
अरे काय भांडताय?
ए, सोड, सोड गुड्डू, गुड्डू, सोड, सोड, सोड,
उठ उठ
दादा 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 बस,
सोड, सोड, पहिलं माझं बोकाड सांग. ए बस बस, बस, बस करते. माझं बोकाड सांग आधी.
ह्याच्या.
मावशे
दादा बस,
हा.
तुझं बोकाड तुला भेटलं ना मागाशी आता. हा,
अरे घावलंय पण माझं बोकाड चोरलं कुणी तीच पाहिजे मला आधी.
आणि मग कोणत्या चोराच्या दारात गावलं तुला?
गुड्या कुणी घेतलं मला सांग नक्की.
मावशे तू थांब, माझ्या दारातलं बोकाड चोरून नेलंय त्यांनी.
अजून एक बूट टाकीन मग.
आता
म्या नाही चोरलेलं.
ए बस करा,
अय कोणी चोरलं बोकाड सांग की.
माझ्या दारात कुणी चोरलं?
मी माझ्या डोळ्याने बघितलं ह्यांनी बोकाड चोरलेलं.
बघ तायडे.
तुझं ना डोळं काढून मी गोटा खेळ ना आता.
ए डोळ काढील म्हणजे.
अरे तुमचा बांबू बसावला, माझं नेलंय ते नेलंय बोकाडन वरनं अजून भांड करताय वैर किरडीवाल्यांनो.
हा
आ
तुम्हाला लका तुमची बोकड सांभाळायला ना शी.
ए सांभाळायला काय बारकी येते ती?
मग
हा ह्यांनी नेलंय तिथनं दारातनं सोडून.
बारका पोरग
हा
बस करा.
ह्याला.
विचार की तात्या, तुझ्या जर थोडा तरी खरेपणा असला ना, खरं सांग भावाला आणि तायडीला बी खरं सांग, थोडा तरी तुझ्यात खरेपणा असला
होय तात्यानं चोरलं होय.
मला नाही माहिती,
तर बघ.
हा
मला नाही माहिती.
अगं तुझ्या बापाचं नाव काय आणि ही बघ चोऱ्या करतया. हा
हा बघा,
बापावर नाही जायचं.
मग कुणावर जायचं? चोऱ्या कशा करतो या
काय दादा हे सगळं काय लावलंस तू सकाळवरून?
अगं तायडे ह्यानी बोकाड चोरलं ह्याने आपलं.
म्या नाही चोरलं.
तुझ्या तात्या अजून बी खरं बोल.
आणि काय चोर आहे का? काय
करू नाही
हा
नाही खरं बिर.
त्यो
तुझी कुठं कमाई खरेची तवा?
बस करा यार, कशावरून भांडताय तुम्ही एवढं?
बोकडावरून?
कोणता विषय का भांडायचा हा? बोकाडावरून कोण भांडताय यार?
अगं माझं 12 किलोचं बोकाड नेलंय ह्यांनी.
दादा काय हे?
तायडे ह्यानी काय केलं, आपलं पहिलं बोकाड ह्यानी चोरून नेलंय.
म्या नाही नेलं चोरून.
तू चोरी करून आला ना बोकड दुसरीकडून, ज्याचा होता ना त्यांनीच नेला असेल.
अगं तायडे ज्याचं होतं ना त्यांनी नेलं असतं तरी चाललं असतं, पण ह्या नासक्याने नेलंय कशाला मग? हा
तुझ्याकडे काय पुरावा त्यांनी नेलाय?
बुट घेतोय ना.
अरे म्हणजे काय गावाच्या साऱ्या चोऱ्या तूच करतोय का काय?
अय मावशे काय बी तोंडाला येईल ती बोल नको.
आणि मग ही कशी म्हणती आधी पण बोकाड नेलत? हा
काढून द्या त्याला गावातून.
अशा तुझ्या कामांमुळे ना मला गावात राहूशी पण वाटत नाही, एक पाऊल ठेवशी वाटत नाहीये. किती लोक बोलतात बघ बरं. गावात राहण्यापेक्षा ना मी बाहेर जाऊन कुठतरी PhD करू नये. संध्याकाळची फ्लाईट आहे माझी, मला एअरपोर्टला ड्रॉप करू नये.
अय तायडे चल लवकर, परत नाही तर माझ्या नावाने बोंबलत बसशील, मीच उशीर केला म्हणून.
हो आले आले
चल ना.
आले ना रे.
होय तायडे, पण जाणं गरजेचंच आहे का?
अरे तुला काय वाटतं तू असे भांडणं करतोय त्याच्यासाठी झाले मी?
बघ ना कॅन्सल होतंय का?
अरे नाही रे, महत्वाचं काम आहे. PhD झाली का आपलं बोट कुणीच धरू शकणार नाही. सगळ्यात पुढे राहू आपण गावात.
काय राहते आप्पा मला परत लय ही करतात. मी आप्पाला विचारणार आहे की मी नेमका आप्पाचाच आहे का दुसऱ्यात आणलंय मला.
काहीच्या काही बोलू नका, काही पण बोलत असतोस.
लका काय पण बोलत बसतात लका, साधं चौथीतलं पोरग असतं का नाही तसं मला वागणूक देतात आप्पा. तो असल्या वाय जरा बरं वाटतं तिथे राव.
मला एवढं सांग, चौथी तरी पास केली का रे तू?
चल आता चल. अरे नाही अरे, खरंच मला खूप काम आहे, येईन मी परत लवकर. चल.
आईला गेले बुवा. साध माझ्या वळून सुद्धा नाही बघितलं.
लय लय भारी म्हणतात सारी, गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय भारी म्हणतात सारी, गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय भारी म्हणतात सारी.